नमस्कार, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज आपण कोपरखैरणे विभागामध्ये आलेलो आहोत. कोपरखैरणे विभागातील प्रभाग क्रमांक 12मधील उमेदवार आचरे मामी यांच्या समवेत आपण बोलणार आहोत. त्यांनी फॉर्म भरून नुकतेच कार्यालयाच्या बाहेर निघलेलं आहे. मामी, काय सांगाल, आजच्या ह्या निवडणुकीमध्ये संपूर्ण नवी मुंबईचं राजकारणाचं वातावरण तापलेलं आहे. आपण हे फॉर्म भरून आलेलं, काय आपल्या भावना आहेत?
साहेब, ज्यावेळीपासून सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनी शिवसेनेची धुरा हातात घेतली त्यावेळेपासून सर्वसामान्य जनता असेल, महिला असेल, यांच्यासाठी त्यांनी जे काही काम केलेलं आहे आणि ते काम सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हा सर्वांना ज्या सूचना दिलेल्या आहे. विशेष करून मी कोपरखैरणे विभागामध्ये असं बोलेन की वसाहती अंतर्गत एक महत्त्वाचा मुद्दा आहे की वसाहती अंतर्गत जी कामं होत नव्हती, तर ज्यावेळी आपले साहेब नगरविकास मंत्री असल्यामुळं हा एक मोठा निर्णय त्यांनी घेतला आणि अशी चांगल्या बऱ्याच योजना असतील किंवा नगरसेवकांची काय कामं असतील, वॉटर गटर मीटर त्याच्या संदर्भात पण ज्या ज्या काही त्यांच्या आम्हाला सूचना असतात की लोकांच्यामध्ये मिसळा, लोकांचे जे काही प्रश्न असतील ते सॉल्व्ह करा. लाडकी बहीण एक योजना, वयोश्री योजना, अशा योजनांच्या माध्यमातून किंवा शिवसेना पक्ष आम्ही वाढवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं आम्हाला असा विश्वास आहे की जनता देखील आमच्या पाठीशी राहील आणि शिवसेना पक्षाला भरघोस मतदान करतील आणि शिवसेना पक्ष हा विजयी होईल.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.